Welcome to Slim Right. सहा जुलै म्हणजे देवशयनी आषाढी एकादशी. तसेच आपले VARKARI मित्र आता पंढरपूरला पण पोचले असतील आणि आपला आता ह्याच्यानंतर चातुर्मास सुरू होणार आहे. अशा तिन्ही गोष्टींमुळे ही आषाढी एकादशी खूप खूप महत्त्वाची ठरते. ह्या दिवशी आपण सगळेच जण उपास करतो, हो की नाही?
डाएटवर असताना उपवास कसा करावा?
डाएटवर असताना उपास कसा करावा ते तर सांगतेच, पण उपासात आपण काय खातो तर दाण्याचं कूट, नारळ, ह्या सगळ्यांनी ॲसिडिटी वाढते. तर ह्या सगळ्याला कसं तोंड द्यायचं हे मी सांगणार आहे. आपण सुरुवात करूया ब्रेकफास्ट बरं का. आता सकाळी पहिल्यांदी साबुदाण्याचं पीठ, शिंगाड्याचं पीठ घ्या, त्याच्यात बटाटा घाला आणि त्याचे थालपीठं खा. त्याच्याबरोबर एक छोटी वाटी दही घ्या. ते झाल्यावर एखादं फळ घ्या. दुपारच्या जेवणात बरं का राजगिऱ्याच्या पिठाच्या पुऱ्या किंवा पोळ्या या घ्या. त्याच्याबरोबर कोशिंबीर काकडीची आणि उकडलेल्या बटाट्याची भाजी घ्या. त्याच्याबरोबर ताक. ताक ताकाचं इम्पॉर्टन्स तर तुम्हाला माहितीच आहे, पण त्याच्याबरोबर एक छोटी वाटी श्रीखंड घ्या. श्रीखंड का? तर हंकड. हंकड म्हणजे चक्का. चक्क्यात काय असतं तर कॅल्शियम, प्रोटीन आणि प्रोबायोटिक्स. प्रोबायोटिक्समुळे काय होतं, पोट शांत राहतं आणि डायजेशन नीटपणे होतं. तसंच दुपारच्या स्नॅकमध्ये म्हणाल तर नारळ पाणी घ्या, त्याच्याबरोबर एखादा राजगिऱ्याचा लाडू घ्या किंवा शिंगाड्याच्या पिठाचा लाडू खा. रात्रीच्या जेवणासाठी काय कराल तर काकडी आणि अ, आमसूल घालून वरीच्या तांदूळाचा उपमा करा. तर ह्या उपम्याबरोबर तुम्ही रताळ्याचे काप घेऊ शकता किंवा गोड चालत असल्यास रताळ्याची खीर घ्या. हा आहार खाल्ल्यावर कसं वाटतंय ते मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. ॲसिडिटी मुक्त व्हा. So stay fit with Slim Right.